सन्मान होतोय. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्मानित करूया. सामना दैनिक पेपर हे न्यूज हे पेपर खऱ्या अर्थानं आपल्याला पाहायला मिळतोय. त्या पेपरचे मनीषजी म्हात्रे सर आहेत आणि त्यांचा हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पुरस्कार दोन हजार पंचवीस हा त्यांचा सन्मान केला जातोय. ज्येष्ठ पत्रकार म्हणून देखील मनीषजी म्हात्रे सरांकडे पाहिलं जात आहे.
खरं तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने हा पुरस्कार आपण देतोय, म्हणून हा पहिला पुरस्कार आपण सामना या दैनिक वृत्तपत्राला देत आहोत, कारण सामनामधून बाळासाहेब ठाकरे यांनी एक मोठी क्रांती केली होती आणि म्हणून तुम्ही कार्यक्रमात आलात, त्याबद्दल तुम्हाला पहिला मान दिलेला आहे. धन्यवाद.
सर, मनापासून आपला धन्यवाद. त्यानंतर पुढील सन्मान केला जाईल. सॅटेलाइट मध्ये खूप चांगल्या प्रमाणात काम करत असताना आज एनडीटीव्ही या चॅनलचे मनोजी सातले सर आपल्यामध्ये उपस्थित आहे. मनोजी सातले सरांना विनंती असेल आपण पुढे यावं, आपला सन्मान या ठिकाणी आपण स्वीकारावा. मी दीपकजी कोटेकर सरांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते पुन्हा एकदा आपण हा सन्मान करूया. एनडीटीव्ही एनडीटीव्ही म्हटलं तर सॅटेलाइट मध्ये एक मोठं चॅनल आहे आणि त्यामध्ये एनडीटीव्ही सातत्यानं आपण पाहिलं तर मनोजी सातले सर खूप चांगलं काम करतायत आणि त्यांचा सन्मान आहे तो सन्मान केला जातो. टॉप टेन महाराष्ट्र न्यूज तृतीय वर्धापन दिन सोहळा, वसई तालुका गौरव पुरस्कार, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सन्मान होतोय मनोजी सातले सरांचा. मेडल या ठिकाणी मात्र आपण पाहिलं तर परिधान केलं जात आहे. त्यानंतर पुढील सन्मान केला जाईल एससीएन अर्थातच अँटी करप्शन न्यूज आपल्या वसई विरारमध्ये खूप चांगल्या प्रमाणे काम करत असताना पाहायला मिळत आहे. सचिनजी दीक्षित सर यांचा सन्मानित सन्मान मुख्य मंचावरती केला जातोय, ज्यांचं मनोगत आपण सर्वांनी ऐकलेलं आहात. एक बुलंद, एक स्पष्ट मत आणि खऱ्या अर्थानं अभ्यासपूर्वक कामगिरी करणारे सचिनजी दीक्षित सर यांचा सन्मान होतोय. मी अजयजी वर्मा सर यांना विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण करूया. टाळ्यांचा गजर जोरदार होऊ द्या. पत्रकार क्षेत्रामध्ये खूप चांगली कामगिरी करणारे Sachin Dikshit sir, thank you so much. त्यानंतर मुंबई मित्र यांचे भवर चव्हाण साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी मोहम्मदजी आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करूया. मुंबई मित्र एक प्रसिद्ध आपण पाहिलं तर खऱ्या अर्थानं मुंबई मित्र आहे आणि त्यामधले भवरजी चव्हाण सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचा सन्मान आपण करतोय.
संपादक अभिजित राणे खरं तर मुंबई मित्राचे आणि त्याचे भंवरजी चव्हाण आपल्यामध्ये उपस्थित होते, त्यांचा आपण सन्मान केलाय. त्यानंतर अदिती सिंह आपल्यामध्ये उपस्थित आहेत. अदिती सिंह, अनिता पांडे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी अनिता पांडे यांना विनंती करतोय आपल्या शुभ हस्ते अदिती सिंह यांचा सन्मान केला जातोय. नेशन नाईन या चॅनलमध्ये आपण पाहिलं तर अदिती सिंह खूप चांगल्या प्रमाणे काम करतायत आणि त्यांचा सन्मान आहे तो सन्मान या ठिकाणी केला जातोय. अदिती आपण अदितीजी यांच्या शुभ हस्ते आता मॅडम आपला सन्मान होणार, आपण यावं. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पुरस्कार दोन हजार पंचवीस न हा सन्मान तो सन्मान केला जातोय. त्यानंतर पुढील सन्मान केला जाईल Gopal Singh, real news network. आणि हा सन्मान करण्यासाठी मी कैलास पाटील काकांना विनंती करतोय, काका आपल्या शुभ हस्ते सन्मान केला जातोय. रिअल न्यूज नेटवर्क यामध्ये खूप चांगल्या प्रमाणे पत्रकारिता करतात आणि सन्मान केला जातोय गोपालजी सिंह सरांचा रिअल न्यूज नेटवर्क चॅनलच्या आपण पाहिलं तर. त्यानंतर पुढील सन्मान केला जातोय P B P news, P B P news Rakeshji Tiwari. हा सन्मान करण्यासाठी मी जनार्दनजी पाटील मामा, सुरेशजी जयस्वाल मुंबई की पुकार, सुरेशजी जयस्वाल मुंबई की पुकार आपण यावं. आपला सन्मान आहे तो सन्मान करण्यासाठी मी जनार्दनजी पाटील मामा यांना विनंती करतोय, मामा आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आहे तो सन्मान केला जातोय. टाळ्यांचा गजर होतोय. युट्यूबर पत्रकार आहेत, खूप चांगल्या प्रमाणात युट्यूबर मध्ये आपलं काम करतायत. पत्रकार दिनेश जहिरी सर यांचा सन्मान तो सन्मान करण्यात येतोय. मी राजाराम मुलिक साहेब आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते सन्मानित केले जात आहेत दिनेश जहिरी सरांचा सन्मान.
मोहम्मदजी यांचा सन्मानित सन्मान मंचावरती केला जातोय. हा सन्मान करण्यासाठी मी संभाजी ब्रिगेडचे वसई विरार महानगर अध्यक्ष प्रदीप मेस्त्री सर आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते सन्मानित केला जात आहे. आदरणीय मोहम्मद यांचा सन्मानित सन्मान होतोय. संभाजी ब्रिगेडच्या आपण पाहिलं तर वसई विरार महानगर अध्यक्ष प्रदीप मेस्त्री सर यांच्या शुभ हस्ते हा सन्मान. पुढील सन्मान पत्रकार Sachinji Rane सर यांचा सन्मान केला जातोय. हा सन्मान करण्यासाठी मी प्रवीणजी मापलकर सर आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते सन्मानित केलं जाईल. सचिन सुभाष राणे जुचंद्र हे चॅनल आहे, आपल्या जुचंद्रच्या परिसरातील आहेत सचिन सुभाष राणे जुचंद्र आणि पत्रकार आहेत, त्यांचा सन्मानित सन्मान या ठिकाणी केला जातोय. आदरणीय मापलकर साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान. राकेशजी तिवारी सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत, पीव्हीपी न्यूज हा सन्मान करण्यासाठी मी आदरणीय हितेजी जाधव साहेब आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते सन्मानित केलं जाईल. प्रहार जनशक्ती पक्षाचे पालघर जिल्हाध्यक्ष हितेजी जाधव साहेब यांच्या शुभ हस्ते सन्मान. पीव्हीपी न्यूज राकेशजी तिवारी सर यांचा सन्मान. महाराष्ट्रातील पहिले असे जर्नलिस्ट आहेत, खऱ्या अर्थानं ज्याचा सन्मान आहे तो सन्मान तिला एका पुरस्काराने सन्मानित केलेला आहे, कविता गिरी. आणि आज त्या अनुपस्थित आहेत पण त्यांचे सुपुत्र आपल्या मंचावरती उपस्थित आहेत, तर त्यांचा सन्मान आहे तो सन्मान या मंचावरती केला जातोय. पुढारीचे महाराष्ट्रातील नंबर वन कॅमेरामॅन म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे आणि हा सन्मान आहे. मी रुपालीताई आपणास विनंती करतो, आपल्या शुभ हस्ते सन्मान केला जाईल. एकदा टाळ्यांचा जोरदार गजर होऊ द्या. पंधरा वर्षाची कारकीर्द आहे आणि खऱ्या अर्थानं आज जरी मॅडम आपल्यामध्ये नसला तरी त्यांचे सुपुत्र हे आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि हा सन्मान या ठिकाणी स्वीकारताय. पुढील सन्मान होतोय रोहित गिरी यांचा सन्मान आहे, तो सन्मान आपण मंचावरती करतोय. मी आदरणीय मनीष राऊत साहेबांना विनंती करतोय, सर आपण पुढे यावं.
स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे पुरस्कार दोन हजार पंचवीस हा सन्मान आहे, तो सन्मान मात्र या ठिकाणी केला जातोय. पत्रकारांचं अभिनंदन, मान्यवरांचा पुन्हा एकदा आभार. वावटेवाडीचे जे आपले असोसिएशनचे मेंबर्स आहेत त्यांना विनंती असेल सर्वांनी आपण यावं पुढे. सर्व मित्र परिवार, वावटेवाडीचा जो मित्र परिवार आहे त्यांना विनंती आहे आपण मंचावरती यावं. मान्यवरांच्या शुभ हस्ते आपला सन्मान होणार आहे. आज मोठ्या संख्येनं ही वावटेवाडीचे आपली सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांचा सन्मान आहे, तो सन्मान मंचावरती केला जाईल. एकदा टाळ्यांचा गजर जोरदार होऊ द्या. वावटेवाडीचे आपले सर्व ग्रामस्थ आहेत आणि ज्या महिलांनी तुम्ही जे पाहिलं असेल व्हिडिओ प्रत्येकाने पाहिला आपल्या मोबाईलवरती कशा प्रकारे चोप दिला होता, कशा प्रकारे काय काम केलं होतं, त्यामधल्या सर्व रणरागिणी आहेत आणि रणरागिणीचा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर होऊ द्या. त्यांचा सन्मान या मंचावरती केला जातोय. महिला पत्रकार आहेत मॅडम, आपणास विनंती असेल आपण यावं. मॅडम आपण या. दीपक कोटेकर सरांच्या त्या बहीण आहेत, मॅडम आपण या पुढे. टाळ्यांचा गजर होतोय वावटेवाडीच्या.